yawal पोलिसांच्या पथकाने अकरा February रविवारी मध्यरात्रीनंतर दीड वाजता वाळू चोरी करून नेत असताना एका डंपरला पकडले आहे. ही कारवाई सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाजवळ करण्यात आली. तर या प्रकरणी बारा February रोजी दुपारी दीड वाजता yawal police ठाण्यात डंपर मालकाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर चोपड्याकडून वाळू चोरी करून डंपर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न हे yawal शहरात येत होते. मध्यरात्रीनंतर हे वाहन घेऊन दीपक ज्ञानेश्वर सोळुंके राहणार कोळनावी हा येत होता. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाजवळ मध्यरात्रीनंतर या वाहनाला yawal पोलिसांच्या पथकाने पकडले व त्याच्या विरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार अनिल पाटील यांच्या फिर्यादीवरून वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक हर्षल भोये यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तळवी करीत आहे. पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक व वाळू चोरी करणाऱ्यावर केलेल्या या कारवाईमुळे तालुक्यात अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.